आपल्याला.
चला तर मैत्रिणींनो, आज करायचं आहे केळाच्या फुलाचे वडे.
तर ही मी भाजी आज करून दाखवणार आहे तुम्हाला.
हे बघा, असं केळाचं फूल असते. हे केळाचं फूल काढून घ्यायचं आणि केळाच्या फुलाला सोलून घ्यायचं असते. त्याच्यामध्ये एक प्लास्टिकची अशी दांडीसारखं असते, त्या दांड्या काढून घ्यायच्या आणि केळं सर्व ते साफ करून घ्यायचे. असे साफ करून झालेले आहे. त्याला छान बारीक कापून घ्यायचं आहे. असं बारीक कापून घ्यायचं. हे फुलं चेक करून घ्यायचे, कारण की काही काही फुलं ना कडू असतात. तर कधी पण हे करताना ना यातलं एक केळ खाऊन बघायचं. पाण्याने छान धुवून घ्यायचे, पिळून घ्यायचे, पाणी काढून घ्यायचं आहे सगळं. एका भांड्यामध्ये काढून घेणार आणि त्यामध्ये मिरची घ्यायची आहे, लसूण घ्यायचा, कढीपत्ता घेतला, धनिया पत्ता घ्यायचा आहे, मीठ घेतलं आणि हळद घेतली, धने घेतले आहे थोडे, कढीपत्ता घेतला आणि बेसन घ्यायचं आहे आणि एक चमचा तांदळाचं पीठ घेतलं. ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं तेल घ्यायचं आहे, 2 चमचे तेल घेतलं. पाणी खूप टाकायची गरज नाही, कारण ते एक तर फुलं ओले पण राहतात धुतल्यानंतर, त्याचं पण पाणी राहतं. अगदी थोडं थोडं टाकायचं आणि असे हे गोळे करून तळून घ्यायचे. हे बघा, सरळ असे बॉलच करून टाकायचे. हे असे शिजून झाल्यानंतर काढून घ्यायचे एका भांड्यामध्ये. हे आपले बॉल तळून झालेले आहे, त्याला काढून घ्यायचं आणि हे बघा, हाताने असे चपटे करायचे. याला थंड झाल्यानंतर थोडा वेळ थंड होऊ द्यायचं. हे बघा, असे वडे तयार झाले. हाताने असे दाबून घ्यायचे आणि परत तळायचे त्याला, असे परत तळून घ्यायचे. असे हे केळाच्या फुलाचे वडे मी तयार केलेले आहे. खूप छान वाटते हे खायला. हे करून बघा. बघा, असे खमंग लालसर असे तळून घ्यायचे.
सॉसबरोबर, चटणीबरोबर वगैरे आपण हे खाऊ शकतो. छान वाटते हे खायला. बघा, असे तळून झालेले आहे. असे हे वडे आपण तयार केले आहे.